म्हाडाप्रमाणे नवी मुंबईमध्ये सिडकोनं देखील प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत घरांसाठी जाहिरात काढली आहे, हे तुम्हाला माहीतच असेल. आता हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मला तुमच्यापर्यंत उशीर झालेला आहे, त्यामुळे माफ करा, काही कारणांमुळे मी हा व्हिडिओ बनवू शकले नाही. परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता एक वेगळी माहिती देणार आहे. या लॉटरीमध्ये किती घरं आहेत, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, कोणतं घर घेणं बेस्ट आहे, म्हणजे बेस्ट लोकेशन आणि बेस्ट किंमत कोणती आहे, स्टेशन पासून हे घरं किती लांब आहेत, घरांची किंमत किती आहे, अनामत रक्कम किती भरावी लागणार आहे, कागदपत्र कोणती लागणार आहेत, ही सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सिडकोनं नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती चार हजार पाचशे आठ घरांसाठी जाहिरात काढली आहे. बावीस नोव्हेंबर पासून यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू देखील झालाय. अर्जदारांना त्यांच्या पसंतीची सदनिका निवडण्याचं स्वातंत्र्य असणार आहे. नवी मुंबईतल्या तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर, कळंबोली या परिसरामध्ये ही घरं आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक E W S आणि अल्प उत्पन्न गटासाठी ही घरं उपलब्ध आहेत. एक हजार एकशे पंधरा घरं ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आहेत, तर तीन हजार तीनशे त्र्याण्णव घरं ही अल्प गटासाठी आहेत. म्हणजे E W S जे आहे त्यांचं उत्पन्न वर्षाला पूर्ण कुटुंबांचं उत्पन्न हे सहा लाखांपर्यंत असावं, तर जे एल I G आहेत त्यांचं पूर्ण वर्षाचं कुटुंब सहा लाखांपेक्षा जास्त असावं. या लॉटरीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला ही घरं रेडी टू मूव्ह आहेत. म्हणजे तुम्ही एकदा नोंदणी केली, फॉर्म भरला तर तुम्हाला हे घर कोणत्या बिल्डिंगमध्ये हवंय, त्यासाठी कोणतं फ्लोअर आहे ते सुद्धा तुम्हाला निवडण्याचं स्वातंत्र्य असणार आहे. या लॉटरीसाठी तुम्हाला CIDCO F C F S dot CIDCO India dot com या वेबसाईटवरती जायचंय. ती तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. नोंदणीची अंतिम तारीख एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे, तर घराची निवड तुम्हाला अठ्ठावीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजल्यापासून करता येणार आहे. आता सिडकोची ही घरं सर्वसामान्यांसाठी आहेत का गर्भ श्रीमंतांसाठी आहे हा प्रश्न मला पडलाय, कारण ह्यासाठी अनामत रक्कम जी E W S साठी आहे ती पंच्याहत्तर हजार रुपये, तर जी एल I G साठी आहे ती दीड लाख रुपये. म्हणजे इतकी अनामत रक्कम भरणं सर्वसामान्यांना शक्य तरी आहे का, याचा विचार सिडकोनं करायला हवा असं मला तरी वाटतंय. यासाठी आता डॉक्युमेंट्स तुम्हाला माहिती आहेत की बेसिक डॉक्युमेंट्स लागतात, आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला किंवा I T R असेल तर ते सबमिट करावं लागतं. तुम्ही कास्टमधून जर फॉर्म भरताय तर कास्टचे जे व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे ते द्यावं लागतं, किंवा इतर जे दिव्यांग कोटा, पत्रकार कोटा आहेत तर ती ती डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यावी लागतात. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला आहे, तुम्हाला तो जर हवा असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुमच्यापर्यंत ती लिंक पोहोचवेल. आता ही घरं नेमकी कुठे कुठे आहेत आणि लोकेशन्स कोणती कोणती आहेत. आता जर तुम्ही द्रोणागिरीचं लोकेशन बघाल तर ह्याच्यामध्ये एल I G आणि E W S साठी घरं आहेत आणि जे E W S साठी घर आहे ते बावीस लाखांपासून सुरू होत आहे आणि जे एल I जीचं आहे ते तीस लाखांपासून सुरू होते. द्रोणागिरीचं जर लोकेशन बघाल तर ते उरणपासून बरंचसं लांब आहे आणि आतमध्ये. आता जे कोणी उरणमध्ये राहत असतील किंवा द्रोणागिरीमध्ये राहत असतील तर त्यांनी कमेंट करून सांगावं, पण माझ्या मते तरी हे लोकेशन बेस्ट नाही आहे.
त्यानंतर तळोजा आहे. तळोजामध्ये जे ईडब्ल्यू एस साठी घर आहे ते एकवीस लाखांपासून सुरू होत आहे आणि जे एल I जी साठी घर आहे ते तीस लाखांपासून सुरू होत आहे. खारघरच्या सेक्टर चाळीस मध्ये घरं आहेत, ईडब्ल्यू एस साठी वीस घरं आहेत, तर एल I जी साठी एकशे एकोणीस घरं आहेत. ईडब्ल्यू एस साठी घर आहे ते सव्वीस लाखांपासून सुरू होत आहे आणि एल I जी साठी घर आहे ते सदोतीस लाखांपासून सुरू होत आहे. आता तुम्ही जर बघाल तर तळोजा अर्ध्या तासावर आहे, म्हणजे तुम्हाला खारघर स्टेशन पासून तीस ते चाळीस मिनिटं तळोजामध्ये जायला लागतात आणि सेक्टर चाळीस बघाल तर तुम्हाला अठरा ते वीस मिनिटं लागतात. म्हणजे तुम्हाला जर फक्त दहा ते पंधरा मिनिटं तुमचे रोजचे वाचवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला दहा ते पंधरा लाख रुपये एक्स्ट्रा मोजायचे आहेत, हे देखील लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर नवी मुंबईत घर हवंय तर तुम्ही सेक्टर चाळीस म्हणजे बजेट जर कमी असेल तर तुम्ही तळोजा चूज करू शकता. आता प्रायव्हेट बिल्डरचे जर रेट पाहिले तर तळोजामध्ये पंचवीस लाखांपासून वीस लाखांपासून घरं मिळतात आणि तीही चांगली आणि मोठ्या बिल्डरची मिळतात. परंतु जर तुम्हाला फसवणूक टाळायची असेल, कारण की आजकाल लोक किती फसवणूक करतात, किती सेफ गेम खेळत असतात हे तुम्हाला माहीतच असेल, त्यामुळे फसवणूक टाळायची आणि सिडको सारखी मोठी संस्था आहे तर त्यामुळे तुम्ही तळोजा सिडको मार्फत घर घेऊ शकता. जर लीगलमध्ये तुम्हाला घर हवं असेल, फसवणूक टाळायची असेल तर, कारण की आजकाल लोक खोटे पुरावे सुद्धा जमा करून ठेवतात. त्यानंतर घणसोलीमध्ये फक्त एक एक घर आहे, तर त्यामुळे आणि त्याची किंमत सुद्धा बरीच आहे, ते फक्त एल I जी साठी आहे. छत्तीस लाखांपासून ते घर सुरू होते. कळंबोलीमध्ये बावीस घरं ही एल I जी साठी आहेत, तर ईडब्ल्यू एस साठी दोन घरं आहेत आणि त्याची किंमत सदोतीस लाखांपासून सुरू होते. म्हणजे तळो कळंबोलीमधली सुद्धा घरं महागडी आहेत. आता खारघर मधली आणि तळोजामधली नेमकी घरं कशी आहेत त्याची लवकरच मी साईट व्हिजिट करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही जर इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.